नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. धनंजय मुंडे यांचा अखेर राजीनामा. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धनंजय मुंडे कॅबिनेट मंत्री आहेत. वाल्मिक कराड यांच्याशी त्यांचे अतिशय जवळचे संबंध आहेत. जोपर्यंत या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होत नाही, दूध का दूध आणि पाणी का पाणी होत नाही, तोपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे. पूर्ण चौकशी होत नाही तोपर्यंत कायम ठेवला पाहिजे, अशी मागणी खासदार अमर काळे यांनी केली आहे. काळे म्हणाले की बीड जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती पाहायला मिळत आहे, महाराष्ट्राचा बिहार म्हणून बीडची ओळख त्या निमित्ताने या राज्यात निर्माण झाली आहे. अतिशय क्रूर पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. या निर्घृण हत्येमध्ये जे प्रमुख आरोपी म्हणून ज्यांचे नाव समोर येत आहे त्यांनी आज आत्मसमर्पण केले आहे. पण आत्मसमर्पण करून हा प्रश्न सुटणार नाही. राज्य सरकारने या गंभीर प्रश्नामध्ये पूर्ण लक्ष देऊन विशेष चौकशी करावी. बीड जिल्हा पूर्ण पदावर येईल याचा त्या निमित्ताने प्रयत्न करणे गरजेचे आहे. काळे म्हणाले की बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिक आज दहशतीमध्ये आहेत. या सर्व नागरिकांची या दहशतीमधून मुक्तता करण्यासाठी आज नितांत गरज आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खाते आहेत. त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत की लोकांच्या अपेक्षाला ते खरे ठरतील आणि जर निष्पक्षपणे याची सगळी चौकशी करायची असेल तर धनंजय मुंडे यांनी यांचा राजीनामा घेतला पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? धनंजय मुंडे यांचा खरोखरच राजीनामा घ्यावा का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद.